शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली, पण ती चालवायची कशी हेच माहीत नव्हतं. वाई तालुक्यातील खानापूर गावचे श्री. सागर जाधव यांनी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली खरी, पण कंप्लायन्स, CA, company व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी मोठे आव्हान होते. CAचा जास्त खर्च, कंप्लायन्समुळे दंड, व्यवसायाची स्पष्ट दिशा नाही. अशा परिस्थितीत सारथी संस्था व महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येणाऱ्या क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला आणि इथूनच त्यांच्या यशाची खरी सुरुवात झाली. प्रशिक्षणाने काय बदल घडवला? कंपनी चालवण्याचे संपूर्ण ज्ञान, आवश्यक कंप्लायन्सची अचूक माहिती, कमी खर्चात विश्वासार्ह CAची उपलब्धता, दंडामध्ये मोठी बचत. पूर्वी CAचा खर्च 30,000 रुपये, प्रशिक्षणानंतर CA खर्च फक्त 10,000 रुपये. आकडेच बोलके आहेत. सभासद संख्या 65 वरून थेट 300 प्लस, उलाढाल 4 लाखांपासून 80 लाख, चालू वर्षात अपेक्षित उलाढाल 1 कोटी प्लस. कंपनीचे स्वतःचे मालकी हक्काचे गोडाऊन, कांदा एक्सपोर्ट व्यवसायात सक्रिय सहभाग. भविष्यातील ध्येय: शेतकऱ्यांना थेट रासायनिक खत पुरवठा, दुकानदारांपेक्षा एका गोणीमागे 4 रुपये या स्वस्त दराने रासायनिक खत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न. महाराष्ट्र सहकार विकास महामंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक लाभ. या प्रशिक्षणामुळे केवळ ज्ञान मिळालं नाही, तर नवी दिशा, नवी उमेद आणि आत्मविश्वास मिळाला. सारथी प्रशिक्षण कार्यक्रमामुळे घडलेली ही यशोगाथा अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे.